नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील खाजगी, अनुदानित व जिल्हा परिषद तसेच इतर स्थानिक स्वराज्य संस्था घटक मंडळी अंतर्गत कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे थकीत सातवा वेतन आयोगाचे हप्ते व इतर देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत राज्य शासकीय शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडून दिनांक 30 जानेवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार वरील नमूद कर्मचाऱ्यांची थकीत देयके खाजगी शाळांबाबत संचालनालय स्तरावरून ज्या देयकांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे, मंजुरी दिलेल्या प्रशासकीय आदेशानुसार सन 2023-24 या आर्थिक वर्षात थकीत देयके ऑनलाईन काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार आवश्यक ज्येष्ठतेनुसार सेवा देयके अदा करावयाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा दुसरा, तिसरा व चौथा हप्ता इतर थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन मधून अदा करावयाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद लेखा शीर्षकमधून सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता राहिल्यास ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अंशतः अनुदानित शाळेतील 20%, 40% अनुदानाचा पुढील वाढीव टप्पा याच आर्थिक वर्षामध्ये सदर टप्पा वाढ झाली व या वाढीव टप्पा फरक अदा करावयाचे बाकी असल्यास अदा देय फरक ऑनलाईन मधून अदा करताना प्रलंबित थकीत देयके पुढील प्रमाणे गृहीत धरून हा फरक अदा करावयाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार देयके अदा करण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सन 2023-24 या आर्थिक वर्षातील थकीत देयके प्रशासकीय मान्यता आदेशाच्या आधारे काढण्याची शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सुविधा देण्यात आली आहे. सदर देयके ऑनलाईन काढण्याची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. दिनांक 4/1/2024 रोजी शासन निर्णयानुसार शालार्थ प्रणाली वेतन व भत्ते प्रदान State Bank of India CMPE Kuber प्रणालीमार्फत थेट कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात करण्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.